नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. शिवसेना शिंदे गटातील गटबाजीचा स्फोट. गेल्या दोन वर्षापूर्वी पेरलेली गटबाजीची बी उगवण्यास सुरुवात. आसूच्या सरपंच यांचा गटबाजीने घेतला पहिला बळी. राष्ट्रवादी सोडून शिंदे गटात दाखल झालेले सरपंच यांचा वचपा काढण्यासाठी राष्ट्रवादीला शिंदे गटाच्या सदस्यांनी दिली साथ. आमदार सावंत व माजी आमदार राहुल मोटे यांच्या भूमिकेकडे तालुक्याचं लक्ष. ग्रामपंचायतमध्ये पुन्हा शिंदे गटाचा सरपंच करण्यासाठी पडद्यामागे हालचाली सुरू. सरपंच पुन्हा शिंदे गटाचा झाल्यास राष्ट्रवादी व ठाकरे गटाला काय साध्य होणार? राष्ट्रवादीच्या राजकीय गेमनंतर शिवसेनेच्या डावकडे तालुक्याचे लक्ष. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. दोन वर्षापूर्वी पेरलेले गटाचे बी उगवायला सुरुवात झाली असून शिंदे शिवसेना पक्षातील गटाच्या राजकारणाचा पहिला बळी सरपंच अनिता राऊत यांचा गेला आहे. राष्ट्रवादी शरद पवार व ठाकरे गट शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटाच्या सदस्यांना सोबत घेऊन परंडा तालुक्यातील आसू ग्रामपंचायतच्या सरपंच अनिता राऊत यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव दाखल केला होता. शुक्रवार दिनांक वीस जून रोजी आसू ग्रामपंचायत कार्यालयात अविश्वास ठरावाबाबत विशेष सभा घेण्यात आली होती. यावेळी एक विरुद्ध आठ असे मत पडल्याने सरपंच अनिता राऊत यांच्या विरुद्धचा अविश्वास ठराव मंजूर करण्यात आला होता. आसू ग्रामपंचायतमध्ये एकूण नऊ सदस्य संख्या असून सरपंच अनिता राऊत यांच्या विरोधात आठ सदस्यांनी अविश्वास ठराव दाखल केला होता. आसू ग्रामपंचायतमधील शिवसेना शिंदे गटाचे उपसरपंच यांच्यासह सदस्यांनी विरोधी पक्षाच्या सदस्यांसोबत हातमिळवणी करून आपल्याच पक्षाच्या सरपंच राऊत यांना पदावरून काढलं आहे. सरपंच अनिता राऊत यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी बंड करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून शिवसेना शिंदे गटात सहभागी झाल्या होत्या. सरपंच अनिता राऊत यांनी राष्ट्रवादी पक्ष सोडल्याची सल राष्ट्रवादीच्या स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये होती. मात्र अविश्वास ठराव दाखल करण्यासाठी पुरेसे सदस्य संख्या नसल्याने शांत बसल्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नव्हता. मात्र सत्ताधारी शिंदे शिवसेना पक्षातील सदस्यांची विरोधक असलेल्या राष्ट्रवादीला साथ देण्याचे मान्य करताच राजकीय डावपेच सुरू झाले. राष्ट्रवादी सोडून गेलेल्या सरपंच अनिता राऊत यांचा वचपा काढण्यासाठी मोठी संधी राष्ट्रवादीच्या सदस्यांना चालून आली आणि या संधीचं सोनं करण्यासाठी सरपंचाविरुद्ध अविश्वास ठराव दाखल केला. राष्ट्रवादीने सरपंच राऊत यांचा वचपा काढून बदला घेतला आहे. मात्र इतर सदस्यांच्या हाती काय लागणार हे देखील पाहावं लागणार. तसेच ठरल्याप्रमाणे ज्या सदस्याला शब्द दिला आहे त्यांना सरपंच पदाची संधी देणार का, राजकीय गेम करणार, याकडे तालुक्याचं लक्ष लागले आहे.
अविश्वास ठराव मंजूर झाल्यावर सरपंच पदाच्या निवडीसाठी तारखा जाहीर होण्याची प्रक्रिया अद्याप सुरू झाली नसतानाच शिंदे गटाचा सरपंच करण्यासाठी पडद्यामागे हालचाली सुरू झाल्याची चर्चा आहे. जर आसू ग्रामपंचायतच्या सरपंच पदावर पुन्हा शिवसेना शिंदे गटाचा सरपंच झाल्यास राष्ट्रवादी व शिवसेना ठाकरे गटाला काय साध्य झाले असा प्रश्न निर्माण होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार राहुल मोटे यांच्या मार्गदर्शनाखाली आसूच्या सरपंचाविरुद्ध अविश्वास ठराव दाखल करण्यात आला होता अशी चर्चा होत आहे. राष्ट्रवादीला सोडून शिंदे गटात दाखल झालेल्या सरपंच सध्या तरी एकट्या पडल्याचं दिसत असून उपसरपंच देखील अविश्वास ठरावाच्या बाजूने उभे होते. आसू ग्रामपंचायतमधील राजकीय घडामोडीकडे शिवसेना शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंत व त्यांचे विरोधक राष्ट्रवादीचे माजी आमदार राहुल मोटे यांचे देखील आसू येथील राजकीय घडामोडींवर बारकाईनं लक्ष असल्याचं म्हटलं जात आहे. शिवसेना शिंदे गटातील गटबाजीमुळेच सदस्यांनी विरोधकांशी हातमिळवणी केल्याचं म्हटलं जात आहे. चुकीच्या धोरणामुळेच तालुक्यात शिंदे शिवसेना पक्षात गटबाजी पडली असून याचे परिणाम दिसू लागले आहे. कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेण्यात आल्या नाही, यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एकमेकांचे पाय ओढण्यास सुरुवात झाली. याचे ताजे उदाहरण आसू ग्रामपंचायतमधील अविश्वास ठरावावरून दिसून येते. राष्ट्रवादीने सरपंच राऊत यांच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल करून काढलेल्या वचप्यावर शिवसेनेचे आमदार तानाजी सावंत कसे उत्तर देतात याकडे तालुक्याचं लक्ष लागलेलं आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.